Shri Swami Samarth, Jai Shankar. दत्तभक्तांची पर्वणी असलेला दत्त जयंती आता लवकरच येत आहे, म्हणजे 4 डिसेंबरला. बरेच जण 21 दिवसाची सेवा म्हणजे स्वामीचरित्र सारामृताची सेवा तर करतच आहे, पण आता बरेच जण, बरेच दत्तभक्त दत्त महाराजांचा जो पवित्र ग्रंथ आहे म्हणजेच गुरुचरित्र, ह्या गुरुचरित्राचं पारायण आता बरेच जण करते. केंद्रातही बरेच जण या सेवेला बसतात. कोणी आपल्या आपल्या घरी या पारायणाला बसतं तर कोणी केंद्रातही बसतं. पण ज्यांना खूप इच्छा असूनही गुरुचरित्राचं पारायण करायला जमत नसेल, कारण गुरुचरित्राचं जर पारायण करायचं असेल तर त्याचे काही कठीण नियम आहेत आणि ते आपल्याला पाळणं अत्यंत गरजेचं असतं. स्वामीचरित्र सारामृत ग्रंथाचे किंवा त्या सेवेचे एवढे आपल्याला नियम कठीण नाही आहेत, पण गुरुचरित्राचे आहेत. त्यामुळे बऱ्याच जणांना ते 7 दिवस पाळणं जमेलच असं नाही, किंवा आजकाल आपलं धावपळीचं आयुष्य झालेलं आहे. एखादी व्यक्ती सकाळी लवकर कामासाठी बाहेर पडते तर ती उशिरापर्यंत घरी येते. स्त्रिया पण कामानिमित्त नोकरी, घर हे सगळं सांभाळून त्यांनाही कधीकधी खूप इच्छा असूनही गुरुचरित्राचं पारायण करता येत नाही. पण मग त्यामुळे आपण ही इच्छा अपुरी थोडीच ठेवू शकतो. त्यासाठी एक खूप सुंदर असा ग्रंथ आहे जो आपण अगदीच अर्ध्या तासात ही सेवा आपण करू शकतो. गुरुचरित्राच्या पारायणासारखंच ते प्रभावी आणि तितकंच फलदायी आहे, ज्या ग्रंथाच्या पठणाने आपल्याला गुरुचरित्राचं फळ नक्कीच मिळतं किंवा त्याचं पुण्य आपल्याला नक्कीच मिळतं. कुठलीही सेवा करताना मुळातच आपल्याला ती करण्याची इच्छा असायला लागते आणि ती मनापासून जर इच्छा असेल तर स्वामी स्वतः, दत्त महाराज स्वतः ते आपल्याकडनं करून घेतात. ज्यांना कुणाला गुरुचरित्राचं पारायण करायला जमत नसेल त्यांनी आता 11 दिवस म्हणा, 10 दिवस, 5 दिवस किंवा अगदी दत्त जयंतीच्या दिवशी जरी ही सेवा केली तरीही चालेल. संक्षिप्त गुरुचरित्र इतकी छान आणि सुंदर पोथी आहे ही. हा ग्रंथ गुरुचरित्राचं पारायण केल्याचंच फळ देतं. मोजून 1 ते 7 अध्याय यामध्ये आहे आणि ह्या 1 ते 7 अध्यायामध्ये संपूर्ण 54 अध्याय जे गुरुचरित्रामध्ये आहे त्या गुरुचरित्राच्या अध्यायांचं सार त्या 1 ते 7 ग्रंथामध्ये आहे. त्यामुळे ज्यांना कुणालाही गुरुचरित्राचं पारायण करायला जमत नसेल, 21 दिवसाची सेवा करायला जमत नसेल, त्यांनी हे संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण नक्की करावं किंवा जर अगदीच पारायण करायला जमत नसेल तर संक्षिप्त गुरुचरित्राचं पठण आवर्जून करावं. गुरुचरित्र पारायणाची इच्छा पूर्ण करायची असेल तर संक्षिप्त गुरुचरित्र हा खूप छान पर्याय आपल्यासाठी आहे. या सेवेनेही आपल्या घरातील नकारात्मक शक्ती, वाईट बाधा नक्कीच दूर होण्यास मदत होत असतात. आपली कितीही अडलेली कामं असू देत, कितीही संकट असू देत, आपण यातून अलगद बाहेर नक्कीच पडत असतो. दत्त महाराज आपल्याला ह्या वाईट शक्तींपासनं, नकारात्मक ऊर्जेपासनं, वाईट नजरेपासनं नक्कीच बाहेर काढतात, कारण का दत्त महाराज ह्या वाईट शक्तींवरती प्रभावी असं आपलं सुरक्षा कवच आहे. दत्त महाराजांचा या वाईट शक्तींवरती वचक आहे. त्यामुळे दत्त महाराजांची सेवा जशी जमेल तशी आवर्जून करा. संक्षिप्त गुरुचरित्राचे पारायण करायचं असेल, संकल्पयुक्त जर पारायण करायचे असेल तर ह्याचे साधे सोपे नियम म्हणजे मांसाहार वर्ज्य, परान्न वर्ज्य आणि ब्रह्मचर्याचं पालन, हे तीनच नियम आहे. गुरुचरित्रा इतके याचे कठीण नियम नाही आहेत. जर तुम्हाला 11 दिवसाची, 5 दिवसाची, कितीही दिवसाची सेवा करायची असेल तर हे एवढे नियम नक्कीच पाळा. आणि संकल्पयुक्त सेवा करणार असाल तर एक आसन एक वेळ ही एक आवर्जून आपल्याला पाळायचं असतं. आणि 11 दिवस, 5 दिवस जर करायला जमत नसेल तर अगदी दत्त जयंतीच्या दिवशी जरी ही सेवा केली तरी ही सेवा महाराजांपर्यंत नक्कीच रुजू होते. कारण आपला भाव महत्त्वाचा असतो, आपली करण्याची इच्छा महत्त्वाची असते. आपण किती तळमळीने आणि प्रेमाने दत्त महाराजांची आठवण काढतोय किंवा त्यांची सेवा करतोय, आपली तळमळ त्यांच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं असतं. मग ते कितीही दिवसाची सेवा असू दे, 1 दिवसाची असू दे, 11 दिवसाची असू दे किंवा 21 दिवसाची असू दे, गरज आहे ती मनापासून सेवा करण्याची, श्रद्धेने सेवा करण्याची. श्रद्धेने आपण जर महाराजांची सेवा केली आणि पूर्ण विश्वास आपल्या श्रद्धेवरती ठेवला तर नक्कीच महाराज त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्याला देतात. आणि ज्यांना खरंच गुरुचरित्र पारायण करायला जमत नसेल, अशी मनात खंत असेल ना, त्यांनी आवर्जून हे पारायण करा आणि गुरुचरित्र पारायण केल्याचा अनुभव घ्या, कारण त्यामध्ये संपूर्ण गुरुचरित्राचा सार आहे. मग संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण आवर्जून करा आणि दत्त महाराजांपर्यंत आपली सेवा नक्कीही पोहोचवा. मनापासून सेवा केलेली असते ती महाराज नक्कीच त्याचा आपल्या सेवेचा स्वीकार करून घेतात.
इच्छा तिथे मार्ग. त्यामुळे आपली इच्छा जर प्रबळ असेल ना तर स्वामी स्वतः मार्ग दाखवतात, दत्त महाराज स्वतः मार्ग दाखवतात. दत्त जयंतीच्या दिवशी जरी ही सेवा एक दिवसाची करणार असाल तरी संकल्प घेऊन ही सेवा करा आणि महाराजांचा, स्वामींचा, दत्त महाराजांचा आशीर्वाद नक्कीच प्राप्त करून घ्या. दत्त जयंती म्हणजे दत्त भक्तांसाठी खरंच खूप मोठी पर्वणी असते आणि दत्त जयंतीच्या दिवशी हे दत्ततत्व, दत्ततत्व म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश हे तिघांचंही तत्व जागृत असतं. त्यामुळे ह्या दिवशी आपल्याला जी काही सेवा करता येईल ना ती आवर्जून करावी आणि नामस्मरण दत्त महाराजांचं हेही आवर्जून करावं. दत्त महाराजांचं नामस्मरण म्हणजे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप आपण दत्त जयंतीच्या दिवशी जमेल तसा, जमेल तेवढा आवर्जून करावा. नामस्मरणामध्येही तेवढी ताकद आहे की आपली सेवा आपल्या दत्त महाराजांपर्यंत, स्वामींपर्यंत, शंकर महाराजांपर्यंत नक्कीच पोहोचते. त्यामुळे गुरुचरित्र पारायण करायला जमलं नाही म्हणून काय झालं, संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण आवर्जून करा आणि महाराजांचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. ह्या सेवेचा अनुभव घ्या. श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.